MPSC, UPSC, सरळसेवा, पोलीस भरती अशा विविध परीक्षेमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला एक मार्क देऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या क्रांत्याविषयीचा व्हिडिओ आजचा असणार आहे. हरित क्रांती अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. धवल क्रांती दूध उत्पादनाशी संबंधित आहे. तर श्वेत क्रांती रेशीम उत्पादनाशी संबंधित आहे. नीलक्रांती मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. पीतक्रांती तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. लाल क्रांती मेंढी शेळी उत्पादनात वाढ यासाठी संबंधित आहे. तर तपकिरी क्रांती कोको उत्पादन वाढवण्यासाठीची संबंध आहे. गोलक्रांती आलू उत्पादनात वाढ करण्यासाठीची क्रांती आहे. तर सुवर्णक्रांती मधाचे उत्पादनासंदर्भातली क्रांती आहे. रजत धागा क्रांती अंडे उत्पादनासंबंधीची आहे. तर गुलाबी क्रांती कांदा उत्पादनाशी संबंधित आहे. तर ह्या होत्या महत्त्वाच्या कृषी क्षेत्रातील काही क्रांत्या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.